वारकरी संप्रदायामध्ये परंपरा असणं फार महत्वाचं आहे.
अगदी बरोबर.
आणि मी घरामध्ये कुठलीही वारकरी परंपरा नसलेली मुलगी आहे की वडिलांचं आयुष्य संपूर्ण व्यसनामध्ये गेले, दारूच्या आहारी जाऊन. मोठं झाल्यावर IPS व्हायचं होतं. गरवारे कॉलेजमध्ये जेवढे वैयक्तिकचे आणि सांघिकचे करंडक मी आणि आमच्या टीमने आणले, तेवढे मला वाटत नाही की गरवारे कॉलेजच्या इतिहासात किंवा नंतर भविष्यामध्ये कधी आणले जातील. आम्ही सगळे कीर्तनकार लोक म्हणजे पोस्टमन आहे. संतांनी जे विचार आमच्यापर्यंत दिले, ती विचारांची शिदोरी समाजाला पटकन समजेल असं नाही, मग ती सोप्या भाषेत समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो. याचा अर्थ आम्ही संतांची पत्र लोकांपर्यंत पोहोचवतो. बायकांनी कीर्तन करणं संप्रदायामध्ये परवानगीचं नाही किंवा ते ग्राह्य धरलं जात नाही. त्यामुळे त्यांचा ठराविक घटकांचा, ठराविक वर्गाचा महिलांच्या कीर्तनाला काही वर्षे, काही पिढ्या विरोध राहिला. चूल आणि मूलमध्ये अडकलेली बाई बाहेर पडायलाच कितीतरी पिढ्या गेल्यात. वाद कुठलाही असू द्यात, तो धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक, अगदी कुठल्याही क्षेत्रातला, मला वाटतं कीर्तनकार वाद करण्यासाठी जन्माला आलेलाच नाहीये. एकदा तुम्ही वारकरी चौकटीमध्ये आले ना की वारकरी ही एकमेव तुमची जात उरते आणि तेवढाच तुमचा पक्ष उरतो. तुकोबाराय म्हणतात की आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवीचे जीवन, शब्दे वाटू धन जनलोका. लोकांनी माझ्याकडे कीर्तनकार म्हणून बघताना लोकांना माझ्याकडे बघून शर्मेची गोष्ट नाही वाटली पाहिजे, त्यांना अभिमान वाटला पाहिजे. असेच कपडे मला परिधान करावे लागतात.
जर समजा तुम्हाला बिग बॉस सारख्या रियालिटी शो मध्ये जाण्याची संधी मिळाली तर जातो?
की संतांनी शिक्कामोर्तब केल्यानंतर पुढे कोणी स्वीकारावं आणि कोणी नाही यापेक्षा समाज स्वीकारतो हीच फार मोठी गोष्ट.